डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी संपन्न झाली. या बैठकीत विविध खात्यांशी संबंधित सात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे सोलापूर तुळजापूर-धाराशिव रेल्वे मार्गाच्या निधीला मान्यता देण्याचा महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला आहे.
मराठवाड्याचा विकास आता केवळ स्वप्न नाही, तर ते वास्तव बनतंय. सोलापूर-तुळजापूर-धाराशिव रेल्वे प्रकल्पामुळे या भूमीचा चेहरा पूर्णपणे बदलणार आहे. या प्रकल्पामधून तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी मिळतील, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याचा नवा मार्ग मिळेल आणि akkalkot तुळजापूर या पवित्र यात्रा मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी ही तर अत्यंत खुशखबर आहे की आता त्यांच्या प्रवासाला होईल सोपेपणा आणि सुरक्षितता. मराठवाड्याच्या प्रत्येक घटकासाठी, शेतकरी, कामगार, उद्योजक, विद्यार्थी, ही रेल्वे म्हणजे विकासाची गाडी आहे. आपल्या सरकारने दिलेला हा प्रकल्प म्हणजे मराठवाड्याच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा नवा टप्पा आहे. केंद्रात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी या डबल इंजिनमुळे राज्याच्या विकासाचा वेग वाढलाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.